करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार. लोकसभा 2024चे बिगुल वाजलेले आहेत. आज आपल्याबरोबर हातकणंगले मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शिवाजीराव माने आपल्याबरोबर आहेत. जाणून घ्या त्यांची भूमिका या निवडणुकीमागची काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार. आम्ही गेली 22 वर्ष चळवळीत काम करतोय. हे काम करत असताना अनेक प्रसंगाला सामोरं गेलो आहे. अनेक कारखान्यांच्यावरती आंदोलन केली. एका कारखान्याचा काटा पकडून आम्ही त्याला भारतातली पहिली केस असेल की ज्याला आम्ही दंड केला. याशिवाय सर्वोच्च न्यायालयामध्ये कालच्या 6 मार्चला आम्ही सर्व शेतमालाचे दर ठरवत असताना वाढीव उत्पादन खर्चाचा समावेश करून नफ्यावर आधारित आणि कुटुंब चरितार्थ खर्चाचा समावेश करून दर मिळाला पाहिजे, यासाठी भारतात सर्वप्रथम याचिका आम्ही स्वतः दाखल केलेली आहे. ही याचिका दाखल करण्यामध्ये कर्नाटक रयत संघटनेचे इथं कार्याध्यक्ष आहेत राजू पवारसाहेब आणि आम्ही स्वतः ती याचिका आम्ही दाखल केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खराखुरा न्याय जर कोण मिळवून देणार असेल तर सगळ्या जनतेला माहिती आहे. हे आम्ही 5-6 संघटना एकत्र येऊन हा लढा दिला आहे आणि हा लढा नक्कीच आम्ही जिंकणार, त्यात आम्हाला आता तीळ मात्र शंका नाही.
या अगोदरच्या हातकणंगलेच्या निवडणुकीमध्ये राजू शेट्टी यांनी संघटनेच्या बळावरच 2 वेळा खासदारकी निवडून आणली होती. आता या निवडणुकीत शेट्टी वेगळे लढत आहेत, आपल्या आपल्या बाजूने काही संघटना लढत आहेत, या संघटना एकत्र काय येत नाहीत?
आम्ही एकत्र आलो असतो, म्हणून ज्यांना आम्ही 10 वर्ष खासदार केलं, 5 वर्ष आमदार केलं, एक वोट एक नोट दिली, ते स्वतः तुम्ही ज्यांचं नाव घेताय त्याने एका कारखान्याचे चेअरमनचे पोलिंग एजंट बसले. त्यामुळे जनतेचा त्यांच्यावर विश्वास नाही. त्यांचा जन्म झाला त्या कारखान्याचे चेअरमन होते सारे पाटलांनी त्यांना मारलं म्हणून त्यांचा राजकीय जन्म झाला. परंतु गेल्या वर्षीच्या KDCच्या निवडणुकीत गणपतराव पाटील साहेबांचे पोलिंग एजंट म्हणून जर शेट्टी साहेब बसत असतील तर ते जनतेला आता मान्य नाही आहे. त्यामुळे जनता आता फक्त नव्या दामाच्या आमच्यासारख्या खणखणीत नाणे असणाऱ्यालाच संधी देणार आहे आणि आम्ही हे मुद्दे घेऊन जनतेपुढे जाणार आहोत. कारण आमच्याकडे जे मुद्दे आहेत ते एकाही ह्यातल्या उमेदवाराकडे नाहीत. त्यामुळं जनता आमच्यावर नक्की विश्वास ठेवल आणि आम्हाला एक लोकसभेत जायची संधी देईल. शेतकरी विरोधी कायदे रद्द झाले पाहिजेत, कारण खरी मेघ तिथंच आहे. परिशिष्ट 9 काय आहे हे कुणी आजपर्यंत सांगितलं नाही जनतेला. हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जनतेपुढं सामोरं जातोय. जनतेला आमचं पटायला लागलं आहे. आज 10-12 सभाही झालेल्या आहेत. भलं लोक काय काय कमी असतात, पण सभा झाली की लोकं आम्हाला गराडा घालतात, कारण हे मुद्दे आम्हाला आजपर्यंत कोणत्याही खासदारांना सांगितलेले नाहीत आणि हे धोरणं संसदेत बदलली जातात, म्हणून आम्हाला खासदार व्हायचं आहे. आम्हाला काय खासदार फंड वाटाय, खासदार फंड कुणी वाटणार आहे? तुम्ही आम्ही जरी खासदार आमदार झालो तर फंड वाटायलाच असतो, घरला नेता येत नाही. त्यामुळे खरी जी धोरणं ठरतात ती संसदेत. आणि हे जनतेलाही माझं आव्हान आहे, ही देशाचं धोरणं ठरवणारी निवडणूक आहे. भावकी आणून कुणी कृपया ठेवू नका, जातपात थांबवूया आणि आमच्यासारख्या लढवणाऱ्याच सामान्य कार्यकर्त्याला एका खळ पोस्टरवाल्याला एकदा संधी द्यावी अशी माझी विनंती आहे.